So hey guys, this is my first vlog आणि मी आज दापोली ते मुंबई हा प्रवास करणार आहे. बस स्टॉपवर आल्यावर सुमारे अर्ध्या तासाने बस आली. मग मी बसमध्ये चढून तिकीट काढून माझ्या सीटवर जाऊन बसलो. मी मोस्टली बस आणि ट्रेनच्या कॉम्बिनेशननी प्रवास करतो. खेड बस स्टँडवर पोचून मी लगेचच स्टेशनला जाण्यासाठी ऑटोरिक्षा पकडली. रेल्वे स्टेशनला पोचून मी लगेचच ट्रेनचं तिकीट काढलं आणि प्लॅटफॉर्म नंबर 1वर जाऊन ट्रेनची वाट पाहत उभा राहिलो. पण थोड्या वेळाने अनाऊन्समेंट झाली की ट्रेन प्लॅटफॉर्म नंबर 2वर येत आहे. तर मग माझी पळापळ झाली व मी धावत जाऊन ट्रेन पकडली. ट्रेनमध्ये चढून मग मी लगेच सीट पकडली. पण मला एकाच जागेवर बसून प्रवास करायला आवडत नाही, म्हणून मी सीटवरून ट्रेनच्या दरवाजाजवळ उभा राहिलो आणि बाकीचा प्रवास केला. मग ट्रेन एका स्टेशनजवळ आल्यावर मी माझ्या सीटवर जाऊन बसलो, ते थेट मुंबईपर्यंत. आणि हा आजचा हा प्रवास माझा पूर्ण झाला. व्लॉग आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा.